आणि खरा मानहानीचा दावा हा त्या निंबाळकरवरती ठोकला पाहिजे, त्या डीवायएसपी वर ठोकला पाहिजे. प्रथम या न्यायव्यवस्थेचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि हा संपदाताईचा खूनच आहे, हत्याच आहे असं मी सांगतो.
भगिनी असतील, काही भाऊ असतील की जे या व्यवस्थेचे बळी अजून चालू आहेत, उद्या ते सुद्धा या ठिकाणी अशा आत्महत्या करू शकतात किंवा त्यांच्या हत्या होऊ शकतात. अशांना तरी संरक्षण मिळावं.
मृत पावल्यानंतरही जर एखादी व्यक्ती त्यांच्या विरुद्ध आरोप करीत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामध्ये राजकारण न करता किंवा कोणाला तरी पडद्यामागे न घालता याच्यावर रीतसर अशी सगळ्या कारवाई करून आरोपींना तत्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
हगवणे कुटुंब असेल, सोमवंशी कुटुंब असेल, महादेव मुंडे कुटुंब असेल, संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, आजही त्यांना न्याय कुठे मिळतोय?
तर हातावरती जपलेलं लेकरू एक या, या व्यवस्थेनं मारलेलं आहे. आमचा आरोप आहे की या आमच्या बीडच्या लेकीला व्यवस्थेनं मारलेलं आहे आणि याचा न्याय लवकर मिळाला पाहिजे. देशमुख कुटुंबियांना तुम्ही न्याय दिला नाही, हगवणे कुटुंबाला न्याय दिला नाही, सोमन सूर्यवंशीला तुम्ही न्याय दिला नाही. म्हणजे तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला याच्यातून दाखवायचंय की ही न्याय व्यवस्था आमचं बटीक आहे असं तुम्हाला दाखवायचं. या व्यवस्थेतून बीड जिल्ह्याची खरी ओळख ही क्रांतिसिंह नाना पाटील, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे आणि छत्रपती शाहू महाराज फुले आंबेडकरांचा हा बीड जिल्हा आहे.
आज आपण आलो सिरसा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये. या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांची जी आत्महत्या झाली ती आत्महत्या की हत्या या प्रकरणातून आता जनता रस्त्यावर उतरू लागली आहे. किसान सभेच्या वतीने सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित येऊन आज रस्त्यावर उतरून डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी रस्त्यावर उतरून. एकंदरीत पाहायला गेलं तर या घटनेमागचा आता गूढ पुढे येत चाललेला आहे. माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं सुद्धा नाव वारंवार या घटनेमध्ये चर्चेत येत आहे, परंतु मुख्यमंत्र्यांकडून क्लीन चिट देण्यात आलेली. आज तुम्ही रस्त्यावर उतरलात, या पुढचा लढा कसा कसा असणार आहे?
आम्ही बीड जिल्ह्यामध्ये सर्व तालुका तहसील पातळीवर आज या ठिकाणी निदर्शनाच्या द्वारे महाराष्ट्राच्या समोर हा प्रश्न आम्ही उम या ठिकाणी उंबरवट्यावर आणलेला आहे. चव्हाट्यावर आणून ही मागणी महाराष्ट्राच्या जनतेसमोर करतोय की आपण सुद्धा या सगळ्या या लढ्यामध्ये डॉक्टर संपदा मुंडे हे निमित्त आहे, परंतु असे हजारो अजून या ठिकाणी असे भगिनी असतील, काही भाऊ असतील की जे या व्यवस्थेचे बळी अजून चालू आहेत, उद्या ते सुद्धा या ठिकाणी अशा आत्महत्या करू शकतात किंवा त्यांच्या हत्या होऊ शकतात. अशांना तरी संरक्षण मिळावं आणि झालेल्या घटनेचा या ठिकाणी त्यांना न्याय मिळावा याच्यासाठी महाराष्ट्रभर या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर इतरही पुरोगामी विचाराच्या सर्व पक्ष सुद्धा त्यात सामील होतील आणि हा लढा वाढत जाईल हा आत्मविश्वास आम्हाला आहे. या दृष्टीने आम्ही हा पक्ष शेवटपर्यंत या लढ्यामध्ये सहभागी राहील. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत या ठिकाणी आम्ही लढत राहू हा या ठिकाणी विश्वास देतो.
एकंदरीत पाहायला गेलं तर काल शिवसेनेच्या ज्या नेत्या होत्या सुषमा अंधारे यांनी रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर अनेक आरोप केले आणि दोनशे सत्याहत्तर गुन्हे त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसून गुन्हे दाखल केले असं त्यांनी आरोप केल्याच्या नंतर स्वतः निंबाळकर यांनी वकिलामार्फत त्यांना नोटीस, अब्रू नुकसानाची नोटीस पाठवली. एकंदरीत पाहायला गेलं तर या प्रकरणामध्ये अजून वेगळं वळण लागायला सुरुवात झाली.
तसं जर पाहायला गेलं तर आज संबंध महाराष्ट्राला यांनी डॉक्टर संपदाताई मुंडे यांनी आत्महत्या केला असं भासवलेलं आहे. या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो, कारण संपदाताई ही एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मुलीपेक्षाही जास्त ती एक संस्कारी मुलगी आहे आणि ती उच्च शिक्षण घेऊन त्या डॉक्टर या पदावरती काम करत होती त्या ठिकाणी. अशी गेल्या अनेक वर्षांपासून तिचा तो संघर्ष आहे. मग तिचा शैक्षणिक जीवन असेल किंवा तिचं तिचं नोकरीचं जीवन असेल, हे पूर्ण संघर्षामध्ये गेलेलं आहे. आणि अशी मुलगी आत्महत्या कशी करू शकते हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. सर्वप्रथम या न्याय व्यवस्थेचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि हा संपदाताईचा खूनच आहे, हत्याच आहे असं मी सांगतो. आणि जसं की आता आपण सांगितलं की काल सुषमाताई अंधारे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या फलटण तालुका असेल किंवा त्या सातारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन मध्ये तो जो हरामखोर जो खासदार आहे निंबाळकर, तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांवरती गुन्हे दाखल करतो आणि तिथं मोहमाया जमावतो पैशाची, हे सुषमाताई अंधारे यांनी सांगितलं होतं. या मुद्द्याला आम्ही या ठिकाणी सुषमाताई अंधारे यांना एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि खरा मानहानीचा दावा हा त्या निंबाळकरवरती ठोकला पाहिजे, त्या डीवायएसपी वर ठोकला पाहिजे. ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे संपदाताईंनी तक्रार केली होती हा दावा त्या हरामखोरांवरती ठोकला पाहिजे. जर निंबाळकर यांच्यामध्ये थोडीही माणुसकी शिल्लक असेल आणि त्यांच्या घरामध्ये जर आया बहिणी किंवा मुली असतील तर त्यांना माझा एक प्रश्न आहे, हीच परिस्थिती जर तुमच्या मुलीवरती आली असती, तुमच्या स्वतःच्या बायकोवरती आली असती तर तुम्ही आवाज उठवणाऱ्या लोकांच्या वरती कोर्टामध्ये जाऊन मानहानीचा दावा ठोकला असता का, असा माझा प्रश्न या नालायक खासदाराला आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर दत्ताभाऊ, डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्याच्या नंतर अनेक प्रत्यारोप आरोप होत आहेत. प्रशांत बनकर जो आरोपी आहे त्याला अटक केलेली, त्याची बहीण पुढे येऊन आता संपदा याचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करते. एकंदरीत पाहायला गेलं तर संपदा आपल्यामध्ये नाहीये, परंतु ती नसल्याच्या नंतर तिच्या बहिणीनं प्रशांत बनकर यांच्या बहिणीनं जे आरोप केलेले आहेत एकंदरीत ते सगळे सर्वांच्या माध्यमातून फेटाळण्यात येत आहेत. ती नसताना तिच्या चारित्र्याचं हनन केलं जातंय, काय वाटतं?
एकंदरीत ह्या संपूर्ण घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि ज्यावेळेस एक दुर्दैवी अंत झाला संपदाताईंचा आणि मृत पावल्यानंतरही जर एखादी व्यक्ती त्यांच्या विरुद्ध आरोप करीत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि खरं जर बघता त्यांना पण आता चौकशीच्या ह्याच्यामध्ये घेऊन सरकारनं त्यांचीही चौकशी केली पाहिजे आणि संपदाताईला न्याय मिळावा म्हणून संबंधित संपूर्ण समाज घटक आज रस्त्यावर उतरत आहे आणि याची कुठेतरी सरकारनं नोंद घेतली पाहिजे. यामध्ये राजकारण न करता किंवा कोणाला तरी पडद्यामागे न घालता याच्यावर रीतसर अशी सगळ्या कारवाई करून आरोपींना तत्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं मला वाटतं.
एकंदरीत पाहायला गेलं तर आज तुम्ही रस्त्यावर उतरलायत डॉक्टर संपदा ताई मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी, परंतु ती हत्या की आत्महत्या हे आता समोर येणं येणं गरजेचं आहे. आज माजी खासदाराकडून पीएम रिपोर्ट बदलण्यापर्यंत दबाव टाकण्यात आलेला आहे, मग ती हत्याच आहे का, काय वाटतं?
एकंदरीत या गोष्टीकडे जर पाहिलं, महाराष्ट्रात आणि आपण आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहतो, विशेषतः त्या ठिकाणी तिथं त्या संपदाताईंची हत्या झालेली आहे. त्या ताईंच्या हत्येच्या अगोदर त्यांनी त्यांचे जे डीन आहेत या डीनला सुद्धा त्यांनी त्यांचं एक लेखी पत्र दिलेलं होतं आणि त्यांच्यावरती होत असलेल्या अन्यायाच्या संदर्भामध्ये लेखी दिलं होतं. परंतु याच्यातून असं सिद्ध होत आहे की त्या एकूण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्येच जी व्यवस्था शासकीय व्यवस्था काम करते ती शासकीय व्यवस्था प्रस्थापित यंत्रणेच्या दबावाखाली काम करते. मग ते डीन असतील, एस पी असतील, डीवायएसपी असतील. आणि म्हणून याचाच भाग म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री या ताईला न्याय देण्याऐवजी त्या संबंध अधिकाऱ्यांना, त्या माजी खासदारांना पाठीशी घालतायत. परंतु या परिस्थितीमध्ये किमान बीड जिल्ह्यातल्या तरी जनतेनं सर्व जाती, सर्व पक्ष बाजूला सारून बीड जिल्ह्यात त्या लेकीवर जर अन्याय होत असेल त्याच्या अन्यायाच्या विरोधामध्ये सर्वांनी रस्त्यावर यावं लागेल आणि त्या ताईला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत लढा कायम करावा लागेल. हा लढा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं आजपासून जिल्ह्यामध्ये सुरू केलेला आहे आणि तो सातत्यानं पुढे राहील जोपर्यंत त्या ताईला न्याय मिळणार नाही तोपर्यंत.
सर, एकंदरीत पाहायला गेलं तर आज सर्व जनता रस्त्यावर उतरतीये, आक्रोश पाहायला मिळतोय, परंतु प्रशासनाकडून असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, मुख्यमंत्र्याकडून, गृह विभागाकडून असेल, या प्रकरणाला कुठेतरी गंभीर घेताना पाहत पाहताना दिसून येत नाही. एकंदरीत पाहायला गेलं तर मुख्यमंत्र्याकडूनच क्लीन चिट दिलेली माजी खासदारांना आणि माजी खासदार खासदार आता काल शिवसेनेचे ज्या नेते आहेत सुषमा अंधारे यांच्यावर अब्रू नुकसानीचा पन्नास कोटीचा दावा त्यांनी ठोकलेला आहे की त्यांनी काल काही आरोप केले होते जे की दोनशे सत्याहत्तर गुन्हे दाखल करण्यात आले, ते गुन्ह्याचा कट्टा चिट्टा पुढे आणून आरोप केले होते. त्याच्यानंतर वकिलामार्फत निंबाळकरांनी अब्रू नुकसानीचा दावा ठोकलेला आहे. सुषमा अंधारे यांना क्या बोलतो?
सत्य झाकण्यासाठी त्यांना हे केल्याशिवाय पर्याय नाही. सत्य झाकायचंय त्यांना, सरकार त्यांच्या हातात आहे, ही न्यायव्यवस्था त्यांच्या हातात आहे, सगळी व्यवस्था त्यांनी अशी भ्रष्ट करून सोडलेली आहे की आपण पाहिलं आजही या महादेव मुंडे प्रकरणामध्ये त्या कुटुंबाला न्याय नाही, एक वर्ष होऊन गेलं. संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय नाही, वैष्णवी हगवण्याच्या कुटुंबाला न्याय नाही, सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय नाही. आणि यानंतर आता या व्यवस्थेची आणखी एक आपली आपली भगिनी या बीड जिल्ह्यातली डॉक्टर संपदा मुंडे ही या व्यवस्थेची बळी ठरलेली आहे. हे सगळं त्यांना झाकायचंय, या जनतेला, या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे त्यांना दुर्लक्ष करायचंय. इकडे शेतकरी पिचत पडलेला आहे, शेतकऱ्याचे प्रश्न घेण्याऐवजी त्यांचं कुठेतरी लक्ष डायव्हर्ट करून या जनतेला दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. परंतु आम्ही कुठल्याही प्रकारची सामान्य जनता खपून घेतली येईना अंगण वाकडं, पर्याय नाही. त्यांचे प्रश्न त्यांना झाकण्यासाठी या शेतकऱ्यांचे डोळ्याचे अश्रू पुसण्याऐवजी त्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये वाजले की बारा यासारख्या लावणीचा आनंद घ्यायला त्यांना मजा वाटते. यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्राच्या जनतेने आणखी काय बघायचंय? आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जे कुटुंब पीडित आहेत, हगवणे कुटुंब असेल, सोमवंशी कुटुंब असेल, महादेव मुंडे कुटुंब असेल, संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, आजही त्यांना न्याय कुठे मिळतोय? आजही सर्व न्याय व्यवस्था त्यांच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून आणखीन या सरकारला आमचा एवढाच जाब आहे की आणखीन तुम्ही अशा डॉक्टर संपदा किती बघणार आहे, किती या व्यवस्थेच्या बळी ठरवणार आहात? म्हणजे तुमच्या तुम्हाला जाग येईल आणि त्यावेळेस तुम्ही रस्त्यावर उतरताल, पण त्यावेळेस रस्त्यावर जनताच उतरलेली असेल हे सरकारनं लक्षात घ्यावं, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
काय सांगाल, आज एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण जनता किसान सभेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरली, डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी.
एकंदरीत पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अलीकडल्या काळामध्ये आपण जर बघितलं तर अशा घटनेमध्ये सातत्यानं वाढ होताना आपण पाहतोय. प्रामुख्याने या ठिकाणी जे का राज्याचं गृहमंत्री गृह खातं आहे यांचा अशा ज्या प्रवृत्तीत यांच्यावर असा वाद राहिलेला नाही. आणि आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण बघत आलो अलीकडल्या काळामध्ये जातीवाद हा एवढा फोफावत जातोय की असं ज्यावेळेस प्रकरण घडतं त्यावेळेस आरोपी जा कुठल्या जातीचा आहे किंवा ज्याच्यावर अन्याय झाला आहे ती कुठल्या जातीचा व्यक्ती एकंदरीत हे बघितल्या जात आहे आणि जात पाहून कुठेतरी त्या गोष्टीचा निषेध करण्यात येतोय. पण एकंदरीत या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अशा जातीवादाला कधी कदापि खतपाणी घालीत नाही आणि याचाच एक भाग म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने संबंध बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसीलवर या निदर्शन आयोजित केलेले आहेत. आमचं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं एकच म्हणणं आहे की अशा ज्या घटना आहेत अशा ज्या घटनेला जे पा पाठबळ देतं, ज्या घटनेला म्हणजे झाकण्याचा प्रयत्न करतं, अशा संबंधित जे जे याच्यामध्ये गुन्हेगार असतील या सर्वांवर कायदेशीर मार्गाने योग्य ती कारवाई व्हावी हेच या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट
काय काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर काल संपदा मुंडे यांच्या बहिणीनं समोर येऊन डायरेक्ट असं सांगितलं की तिच्या हातावरचं अक्षर आणि तिचं अक्षर वेगळं आहे, यामधून आत्महत्या नसून तिची हत्या केली अशी चर्चा होऊ लागली.
एकंदर जर आपण या सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेतला, ज्या पद्धतीनं संपदाताईच्या मृत्यूकडं आपण बघतोय ही एक संशयाची बाब आहे. तिथली व्यवस्था, तिथलं पोलीस स्टेशन, तिथली कारखानदारी आणि त्याच्यावरती असणारा या सगळ्या यंत्रणेवरती असणारा प्रभाव याच्यातून कुठली तरी पाल चुकचुकण्याचा अंदाज या ठिकाणी येतोय. ज्या पद्धतीनं एक एखाद्या गोष्टीचा छडा लावला पाहिजे, एका एखाद्याचा या गुन्हेगारीचा शोध घेतला पाहिजे, याच्यात गुन्हेगार कोण आहे, तर या सगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना दाबण्याचं काम ही व्यवस्था करते. ज्या पद्धतीनं ही कोण करते हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. ही कोण व्यवस्था करतंय, ज्या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदा सालानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये करते, मुद्दाम करते, सर्वसामान्याला न्याय मिळाला नाही पाहिजे, सर्वसामान्यांचे लेकरं हे बाहेर शिकले नाही पाहिजे, उच्च शिक्षित झाले नाही पाहिजे आणि शिकले तर नंतर व्यवस्थेचे बळी झाले पाहिजे, त्यांना मानसिक त्रास दिला पाहिजे, त्यांना शारीरिक त्रास दिला पाहिजे. आणि मग एकीकडे जातीचे भांडणं लावायचे, एकीकडे धर्माचे भांडणं लावायचे आणि आमच्या मुलांना जिथं इमानदारीने काम करतायत त्या मुलांना अशा पद्धतीने त्रास देऊन त्यांना संपवायचं, ही व्यवस्था कोण निर्माण करतंय, ही व्यवस्था कोण निर्माण करतंय याचा आपल्या सगळ्याला अभ्यास करण्याची गरज आहे. आणि या सर्वसामान्य लोक ज्यावेळेस जाती धर्माला ज्यावेळेस बगल देऊ लागले त्यावेळेस अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण करतात. आमच्या गोरगरिबाचे पोटचे लेकर तुम्ही संपवताय. जिथं स्वाभिमानाची लढाई लढले, शेतकरी कुटुंब आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सिस्टममुळे त्यांच्या घरी जाऊन आलं, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, दोन रूमचे घर आहे, केला कशा पद्धतीने एमबीबीएस कशा पद्धतीने त्या शेतकरी बापाने त्या लहानापासून मोठा केला असेल, तर हातावरती जपलेल्या लेकरू या या व्यवस्थेनं मारलेला आहे. आमचा आरोप आहे की या आमच्या बीडच्या लेकीला व्यवस्थेनं मारलेला आहे आणि याचा न्याय लवकर मिळाला पाहिजे. देशमुख कुटुंबियांना तुम्ही न्याय दिला नाही, हगवणे कुटुंबाला न्याय दिला नाही, सोमन सूर्यवंशीला तुम्ही न्याय दिला नाही. म्हणजे तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला याच्यातून दाखवायचंय की ही न्याय व्यवस्था आमचं बटीक आहे असं तुम्हाला दाखवायचं. या व्यवस्थेतून तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशावरती बूट फेकून मारता, म्हणजे तुम्हाला ही व्यवस्था सर्वसामान्याला दाखवायची नाहीये. मी जास्त बोलणार नाही. संविधानाला पायदोई तोडण्याचं तुम्ही काम करताय, परंतु या महाराष्ट्रातले या जिल्ह्यातले जे सर्वसामान्य जे पुरोगामी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांना मानणारे जे लोक आहेत ती सदैव या सर्व या जी लोक अशा पद्धतीचं विष पेरणारे त्यांच्या विरोधामध्ये उभं राहणार ते नक्कीच आहे. मी या आजच्या आंदोलनातून एकच सगळ्यांना विनंती करणार आहे, जिल्ह्यातल्या लोक तर उभं राहतीलच, परंतु लोकप्रतिनिधींना माझा या ठिकाणी एक सल्ला आहे, आव्हान आहे की बाबांनो तुम्ही एकटे एकटे भेटायला जाऊ नका. आपल्या बीडची लेक आहे, आपल्या बीडच्या लेकरावरती अशा पद्धतीचा अन्याय झालेला आहे आणि उद्या चला आपल्या घरातल्या लेकी बाळावर विद्यार्थ्यावरती अशा पद्धतीचा अन्याय होणार आहे, म्हणून घरात बसू नका. तुमचे पक्ष, तुमच्या जाती, तुमचे धर्म तुम्ही घरात ठेवा आणि रस्त्यावरती येऊन या बीड जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी खासदार असतील, आमदार असतील किंवा अजून कुठले स्थानिक स्वराज्य संस्थेमधले लोकप्रतिनिधी असतील, यांनी रस्त्यावरती येऊन आपल्या बीड जिल्ह्याच्या लेकीसाठी लढावं आणि आपला लढा मजबूत करावा आणि दाखवून द्यावं बीड जिल्ह्याची खरी ओळख ही क्रांतिसिंह नाना पाटील, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे आणि छत्रपती शाहू महाराज फुले आंबेडकरांचा हा बीड जिल्हा आहे. एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो आणि
हुकुमशाही येत येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या की हत्या, आता ही घटना समोर येणं महत्वाचं ठरणार आहे. यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरड, मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क.